कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होऊ घातलेली आहे. उद्याच्या 5 तारखेला, 7 तारखेला मतदान आहे आणि 9 तारखेला त्याचा निकाल आहे. यासाठी रुई जिल्हा परिषद मतदारसंघातून I Congress पक्षाचे उमेदवार आदरणीय ॲडव्होकेट राहुलजी आवळे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पंचायत समितीच्या महिला उमेदवार वेदिका आवटेताई आणि माणगाव पंचायत समिती उमेदवार माननीय रोहिणी अदाना मॅडम या निवडणुकीला सामोरे जात आहेत. आणि या मतदारसंघातून या काँग्रेस पक्षाला आपण का निवडून द्यायचं, यासाठी या रुई जिल्हा परिषद मतदारसंघातील मतदारांनी, सुज्ञ मतदार आहेत की खऱ्या अर्थानं या भारतीय जनता पार्टीनं पूर्ण देशभरामध्ये जो धुमाकूळ घातलेला आहे, हुकुमशाही असेल, दडपशाही असेल, पैशाचा अमाप वापर असेल, जातीय राजकारण असेल, आपल्या शेजारच्या मतदारसंघामध्ये जो महेश पाटील म्हणून पट्टणकोडोली मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे, तो तसा लिंगायत समाजाची व्यक्ती आहे आणि मागासवर्गीय दाखला काढून तो मागासवर्गीयांच्या हक्कावर गदा आणत आहे. यासाठी ह्या मतदारसंघातील तमाम मतदारांनी तीव्र असंतोष व्यक्त केलेला आहे. आणि यासाठी पट्टणकोडोली मतदारसंघ असेल, रुई मतदारसंघ असेल, कबनूर मतदारसंघ असेल, कोरोची मतदारसंघ असेल किंवा इतर मतदारसंघ असतील, भाजपच्या उमेदवारांचा कसल्याही परिस्थितीत पराभव झाला पाहिजे की खऱ्या अर्थानं प्रचंड कार्यसम्राट स्वतःला समजतात आणि 2-2 हजार महिला देवदर्शनासाठी न्यायची वेळ त्यांच्यावर आलेली आहे की खऱ्या अर्थानं हा कार्यसम्राट होऊ शकत नाही, की कार्यसम्राट असणारा व्यक्ती असं कधीही असलं काम करू शकत नाही. कामावर मतं मागितली पाहिजे. पैशाच्या जोरावर, पैशाच्या मस्तीनं लोकांना विकत घेण्याची जर भाषा करत असाल तर जनता 100% तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि हेच खऱ्या अर्थानं हे लोकशाहीचं द्योतक आहे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी तमाम नागरिकांनी या अशा प्रवृत्तींना धडा शिकवण्यासाठी उद्याच्या 7 तारखेला त्यांचा बंदोबस्त करतील असं मला आशा आहे. आणि उद्याच्या 7 तारखेला आम जनता त्यांचा पराभव करेल एवढी 100% माझी खात्री आहे.